नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पाच्या आगमनाची सगळीकडे जोरदार तयारी सुरू आहे. दहा दिवस गणपती बाप्पासाठी प्रसाद म्हणून काय करायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी खोबऱ्याच्या वड्या कशा करायच्या हे पाहूया. तर इथे मी नारळाचा चव काढून घेतलेला आहे. नारळाचा चव काढण्याची अगदी सोपी पद्धत, नारळ फोडण्यापासून ते हा नारळाचा चव काढेपर्यंत अगदी दहा मिनटं लागतात. दहा मिनिटांमध्ये ही सगळी प्रक्रिया पूर्ण होते. तर याचा व्हिडिओ मी आधी शेअर केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर हे बघा, हा नारळाचा चव मी एका कढईमध्ये मोजून घेतलेला आहे. दोन वाट्या नारळाचा चव घेतला, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेतले. कढई गॅसवरती ठेवलेली आहे, गॅस मंद आचेवरती आहे. आता हा जो नारळ आहे किंवा चव घेतलेला आहे तो फक्त एक मिनिटभर आपल्याला असा इथे हलकासा परतून घ्यायचा आहे. मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये दोन वाट्या नारळाच्या चव आहे त्यासाठी एक वाटी साखर घालून घ्यायची आहे. एक वाटी साखर घालून घेतल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दूध आणि दुधावरची साय घालून घ्यायची आहे. आता हे बघा, इथे आपल्याला सगळी साखर व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर सुद्धा आपल्याला गॅस मध्यम आचेवरती ठेवून आपल्याला इथे पूर्ण ही साखर विरघळल्यानंतर आटवून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण असं आता आपल्याला पातळ झालेलं दिसेल. साखर व्यवस्थित विरघळली गेलेली आहे. आता मिश्रण थोडं पातळ झालेलं आहे. गॅस चालूच आहे, मंद मध्यम आचेवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे. आणि हे बघा, साखर अशी पूर्णपणे इथे आपल्याला आटवून घ्यायची आहे. मिश्रण इथे आपल्याला असं कोरडं झालेलं दिसेल. हे बघा, हे अशा प्रकारे साखर पूर्णपणे विरघळली, त्यानंतर हे मिश्रण असं घट्ट झालेलं आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण एका ताटामध्ये काढून थापून घ्यायचं आहे. पण त्याआधी यामध्ये आपण वेलची पूड घालून घेऊया आणि पुन्हा एकदा सगळं हे मिक्स करून घेऊया. वेलची पूड घालून झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. ताटाला किंवा एखादा ट्रे असेल तर त्या ट्रेमध्ये सुद्धा ही वडी तुम्ही थापून घेऊ शकता. तर हे बघा, आता ताटामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊया. मिश्रणाचा चांगला असा गोळा बनत आला की गॅस बंद करायचा आहे. ताटामध्ये मी हे सगळं मिश्रण इथे काढून घेणार आहे. मिश्रण थोडं गरम असतानाच आपल्याला हे सगळं या ताटामध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर तुमच्याकडे एखादी पॉलिथिन बॅग असेल किंवा बटर पेपर घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे.
वडी आता आपण इथे जितकी चांगली थापून घेऊ तेवढी छान स्मूथ बनते. तर हे बघा, मी इथे पॉलिथिन पेपर घेतलेला आहे, म्हणजे हे मिश्रण चिकटलं जाणार नाही आणि व्यवस्थित थापतासुद्धा येईल. मिश्रण आता थोडं कोमट झालेलं आहे, त्यामुळे इथे हे बघा व्यवस्थित आपल्याला थापता येतंय. एकसारखं मी इथे थापून घेतेय. मिश्रण जेवढं एकसारखं चांगलं थापून घेऊ तेवढी वडी एकसारखी छान स्मूथ बनते. आता हे मिश्रण थोडंसं कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने जशा आकाराच्या आपल्याला वड्या हव्यात त्या आकाराच्या आपण इथे वड्या कापून घेऊया. मी इथे चौकोनी आकाराच्याच वड्या कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने इथे वड्या कापून झालेल्या आहेत आणि यानंतर लगेचच आपल्याला या वड्या ताटातून बाहेर काढायच्या नाही आहेत. लगेचच जर आपण वड्या काढायला गेलो तर वड्या तुटू शकतील. इथे या वड्या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहेत. साधारण एक चार ते पाच तासानंतर आपण या वड्या काढू शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या वड्या कापून झालेल्या आहेत. त्यानंतर मी चार ते पाच या वड्या पाच तास या वड्या थंड करून घेतल्या आणि त्यानंतर पुन्हा यामधून सुरी फिरवून घेतली, म्हणजे वड्या अगदी छान मोकळ्या होतात. हे बघा, अशा पद्धतीने पूर्णपणे थंड झाल्यानंतर मधून एकदा सुरी फिरवून घ्यायची आहे आणि यानंतर आपण वड्या काढून घेऊया. हे बघा, इतक्या छान मस्त अशा आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. दोन ते तीन दिवस या वड्या फ्रीज बाहेर आरामात टिकतात आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आठ दिवस ही वडी अजिबात खराब होत नाही. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपण या वड्या आधीच तयार करून ठेवू शकतो आणि ऐनवेळी या प्रसादासाठी देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आज आपण या केलेल्या खोबऱ्याच्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.